आता बीजगणितामध्ये संख्यांचा घन करण्याची जी काही ट्रिक आहे, म्हणजे ज्या काही संख्या आणि त्यांची गुणाकार व्यस्त यांचे जे घन करायचे त्यात काय करायचं बघायला. आता समजा याचं उत्तर तुम्हाला 5 दिलं आहे आणि विचारलं की घनाचं उत्तर काय, तर हा जो 5 आहे त्या 5चा इथं घन करायचा आणि काय करायचं, प्लस प्रश्नामध्ये प्लस दिला की मायनस टाकायचा आणि या दोघांचा गुणाकार इथं 3 गुणिले 5. ठीक आहे, तर 5चा घन 125 आणि 5 त्रिका आला 15, यांची वजाबाकी केली की आन्सर येतं 110. सेम पद्धतीने आपण आता बघूया दुसरा प्रश्न. जर आता इथं घन विचारला असेल, ही जी संख्या दिली 6, त्या 6चा करायचा आपल्याला घन, प्रश्नामध्ये प्लस दिला तर मायनस टाकायचा आणि ह्या दोघांचा गुणाकार 3 आणि 6चा गुणाकार, तर 6चा घन 216 आणि त्यातून 6 त्रिका 18 मायनस केला तर आन्सर येतं आपलं 198. ठीक आहे, आता समजा तुम्ही म्हटलात की सर प्रश्नात मायनस असला तर काय करायचं, तर दिलेली संख्या ही 4 आहे, त्या 4चं इथं घन लिहून टाकायचं, 4चं काय करायचं इथं घन लिहून टाकायचा आणि प्रश्नात जर मायनस दिला तर आपण इथं टाकायचा प्लस आणि ह्या दोघांचा इथं गुणाकार करायचा 4 आणि 3चा, 4चा घन आला 64, 4 त्रिक इथं 12 केलं, याचा शेवटचा आन्सर 4 2 6, 6 1 7 76. एवढं इझिएस्ट पद्धतीनं जाता येतं. जर समजा प्रश्नात 7 दिलं तर याचं उत्तर काय, यासाठी दिलेल्या 7चा आपण काय करायचं घन, मायनसच्या बदल्यामध्ये प्रश्नात मायनस दिला तर इथं प्लस टाकायचा आणि ह्या दोघांचा करायचा गुणाकार आणि मग 7चा घन येतो आपला 343 आणि त्याच्यामध्ये 7 त्रिक 21 आपण जर मिळवला तर 3 आणि 1 4, 4 2 6, अलीकडचा 3, 364 हे आपला आन्सर येतं. तर या पद्धतीने हा पाचवा प्रश्न, याचं उत्तर तुम्ही काढायचं आणि कमेंटमध्ये सांगायचं. धन्यवाद.